ठाणे शहरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. ठाणे शहरात कोर्टनाका व ठाणे स्टेशन परिसरात राजे भोसले, फुले, शाहू, आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. कर्मवीर सुनील खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येणारे दरवर्षीप्रमाणे ठाण्यातील कोर्टनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात आला व बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील गीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमप्रसंगी भीम अनुयायी व ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच रिपाई आठवले गटाचे ठाणे शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे व रिपाई कार्यकर्ते व भीम अनुयायी यांनी ठाणे कोर्टनाका येथील स्टेशन परिसरात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. तसेच आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे शहराच्या ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोर्टनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले.
ह्या देशाला संविधान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेची ज्योत पेटवली. त्याच बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त तमाम आंबेडकरी अनुयायी आणि खास करून बाबासाहेबांना मानणारा सर्व वर्ग, सर्व जाती धर्माचे लोक आज बाबासाहेबांचा जयंतीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा करत आहेत. आम्ही सर्वजण ठाण्यामध्ये पण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त ते सर्व लोक एकत्र येऊन बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि या संपूर्ण जगाला, विश्वाला ज्या भगवान बुद्धांचा शांततेचा मार्ग दिले, त्या शांततेच्या मार्गाचं अवलोकन करण्याची संधी बाबासाहेब आंबेडकरांना आम्हा सर्वांना मिळाली. त्यामुळं भगवान बुद्धाचा विचार करता संपूर्ण जे काय आता महाबोधी बुद्ध विहाराचा जो आंदोलन आहे, त्या जवळजवळ कुठल्याही परिस्थितीत ह्या येणाऱ्या 12 मेला यशस्वी होईल असं मला स्वतःला जाणवतं आहे. कारण संपूर्ण जगामधून, संपूर्ण देशामधून ह्या आंदोलनात लोक सहभागी होत आहेत आणि सरकारवरती, बिहार सरकार आणि केंद्र सरकारवरती प्रचंड दबाव वाढलेला आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांच्या जयंतीचा जो औचित्य साधून सर्व बांधवांनी जो 16 प्रचंड म्हणजे असं एक गाव पेढा खेडा राहिलेला नाही किंवा शहर राहिलेलं नाही की तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत नाही असं नाही. जयंती साजरी करण्यात त्या जो उत्साह आहे सर्व लोकांचा तो फार आनंददायी आणि सुखमय आहे. मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
तरी बोला.
134वी बाबासाहेबांची जयंती आहे, कशा प्रकारचा उत्साह असणार आहे आणि काय काय कार्यक्रम आहे?
134वी जयंती संपूर्ण भारतवर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणजे स्मरण करून या भारतीयांना समूळ
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
समूळ लोकशाही आम्हाला पटवून द्यायची आहे आणि आमचा तो प्रयत्न कायम लागू आहे. आणि या देशामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते समूळ भारतीयांसाठी आम्हाला युटिलाइज करायचं आहे आणि तो गेले 27 वर्ष आमचा प्रयत्न चालू आहे. एक ना एक दिवस या देशाचं साम्राज्य प्रस्थापित व्यवस्था बाजूला हटून बाबासाहेबांना मानणारा, संविधानाला मानणारा जो विचार आहे तो पुढे येणार आहे आणि तो आमचा प्रयत्न आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान. आम्ही प्रवीण कदम यांचा ऑर्केस्ट्रा, अस्लम नादा यांचा कव्वालीचा कार्यक्रम, शाहीर शेलार यांचाही कव्वालीचा कार्यक्रम आणि अनेक अशोक हर्ष यांचाही उद्या कराओकेचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे. तरी आम्ही विविध उपक्रम या आजच्या दिनी लावलेले. जय भीम.